रात्री.
आज आमची सेवा आहे.
रात्रीच्या आरती
आतापासून तर आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सेवा.
12 सेवा. आता सुरुवात होईल, म्हणजे आता साफसफाई वगैरे करायचं आहे आम्हाला आणि नंतर दुपारनंतर आरती पण आहे 12ची, ते पण तुम्हाला दाखवेन, कंटिन्यू राहा. तर हे बघा, या साफसफाई करायला मंडळी, आपल्याला अशी रांगोळी वगैरे सर्व काढायची आहे, कारण की आज आपला वार आहे. चला मंडळी, या बघा, मस्त आमची रांगोळी वगैरे चालू आहे. आता मस्त साफसफाई झालेली आहे मंदिराची आणि बघा मंडळी, आता मस्त देवीची इथे मस्त कंठी आणि बघा प्रियंकाने बनवले मस्त मोराचे आहे, खूप छान आपले भाऊ घालतात.
Away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनल मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, ब्लॉगला पुन्हा एकदा करते गाडीमध्ये सुरुवात. आणि आज आहे
मंगळवार.
आज आहे मस्त नवरात्रीचा आपला दुसरा दिवस. आज आहे मंगळवार, 23 सप्टेंबर. तर आता आम्ही निघालो आहोत मंदिरात जायला, कारण की आज आमची बारी आहे. म्हणजेच आपल्या कुटुंबात सर्वांना, जसं मला सर्वांना माहिती आहे, आपल्याला वार दिलेले आहेत. वार म्हणजे वारच ना?
घराघरा.
घरा, हा, फॅमिली फॅमिलीमध्ये वार दिले. तर आज आमची आहे म्हणजे देवीची सेवा करायचा. तर आज सकाळपासून साफसफाई आणि पूर्ण दिवसभर आता काय काय होणार ते प्रॉब्लेम तुम्हाला या सकाळपासून तर आपल्या रात्रीच्या 12च्या आरतीपर्यंतचा तुम्हाला आता हा ब्लॉग बघायला भेटेल. पण आपण थोडं जास्त नाही शूट करणार आहे मला, कारण की दरवर्षीचे ब्लॉग तुम्ही बघितलेच आपले. तर चला आता ओ मला सोडायला यायचं ते बघा, निघालो आम्ही. आणि हंशूला यांना परत यायचं आहे सोडायला लगेच. तर पटकन आता आम्ही जातो मंदिराजवळ डायरेक्ट. छोटा बोलता बोलता ब्लॉग मोठा होतोच हमेशा. तर चला आता बघूया कसं होते.
संध्याकाळी पण बनवायचं आहे ना आपल्याला?
हा, ते
जास्त मोठं होईल म्हणून थोडं थोडं
थोडा घेतो. तर चला, हे बघा, आता नवरात्री आहेत तर इथे पण देवी आहे मस्त. तर बघूया, मला जर टाइम भेटला तर मी आता नंतर ओटी पण भरायला यायचं. आज मंगळवार आहे, आज मी ओट्या पण भरणार आहे. इथे पण देवी आहे बघा मस्त. हे बघा, देवी आहे समोरच आपल्या, देवी. तर ओटी भरायची आहे मला आज. तर बघूया, आई बोलली पहिला तिथे सर्व काम करायला लागते मंदिरात. तर साधी सध्या तर आम्ही साधी साडी लावलेली आहे, कारण की नंतरला आमच्या मॅचिंग पण साड्या आहेत. तर बघूया मंडळी, कंटिन्यू राहा, आजचा ब्लॉग काय होते आणि आजच्या दिवशी काय काय होतं तुम्हाला बघायला भेटेलच. आपण आलो आहोत मस्त मंदिरात आणि आता आहे ना आपल्या मस्त साफसफाई आणि देवीचं बघा सर्व करायचं आहे आता. अजून मंडळी बाकी आहे ताईचं वगैरे यायला. हे बघा आता आम्ही आलो शाळेत. ताई नाही ताई, हे बघा सांगा काय आज?
आज आमची फेरी आहे.
हां,
सगळ्यांना वाटून दिलेलं आहेत ना कुटुंब जणांना.
हे बघा आज देवी बघा तुम्हाला आज आम्हाला इकडे करायचं आहे पूर्ण दिवस 12पर्यंत रात्री, रात्रीच्या आरतीपर्यंत 12 सेवा आहे.
तर आता आज आमची सेवा आहे. हा, आज आमची सेवा आहे. आतापासून तर आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत आमची सेवा.
तर चला आता कंटिन्यू राहा, आजचा ब्लॉग बघायला भेटेल मस्त. आणि इथे बघा मस्त भवानी माते की जय. आता सुरुवात होईल म्हणजे आता साफसफाई वगैरे करायचं आहे आम्हाला आणि नंतर दुपारनंतर आरती पण आहे 12ची, ते पण तुम्हाला दाखवेन, कंटिन्यू राहा. तर हे बघा या साफसफाई करायला. हे बघा नाही ना ते तिकडे आहे बघा, <laughs> नाही ना ते देवी जाऊ परत आई इथं आहे बघा. आणि आपले भाऊ पण आल्यात पूजा करतायत. हे बघा पूजा करतात. हे बघा चला ताईस आता इथे साफ करतील देवीजवळ सर्व पूर्ण. आणि बाकीचे ताईसं वरती मंदिरात गेल्यात गणपतीजवळ, गणपती बाप्पाच्या जवळ. आणि इकडे बाहेर सर्व करायचं आहे. तर ते सर्व सर्व क्लिनिंग वगैरे झाल्यानंतरच भेटूया मंडळी. चला बघा मंडळी आले बघा धावत धावत. तिला बघा ती ऑलरेडी ती बिचारी बिचारी किती बिझी आहे बघा. हे बनवलं एवढा देवीसाठी मस्त. तर तुम्हाला येणार नंतर लावेल ना मी तो दाखवतो तुम्हाला. बघा वेणी आणले मस्त आणि देवीसाठी हार पण बनवले भारी मस्त, मोराचं बनवले छान बघा मस्त केले. प्रियंका भारी वाटते, प्रियंका भारी वाटते जाम.
लागते ना पाऊस पडतो.
बघा म्हणलं तुम्हाला ना मी आता बघितलं तुम्ही हा हार तुम्हाला देवीजवळ मी घालेन तेव्हा दाखवेन. आणि इकडे ताई पण आले बघा.
दे मग जाऊन माझ्याकडे.
नाही मी देणार नाही, मी माझी ड्युटी आहे. <laughs> ही बघा ताई आले बघा. हे बघा म्हणजे आमच्या या साड्या आहेत नंतर, तर तुम्हाला बघायला भेटेल आज पूर्ण ब्लॉगमध्ये.
आता का नाही, नंतर घाल काय.
आणि आई आले बघा, आई आले बघा लवकर.
आता साफसफाई करायची आहे ना.
आई आमची आई बघा लवकर ओटी भरते आज, लवकर नाही आई आले बघा मंडळी, पहिली ओटी भरली
हा बघ ना, आमचा जुने काय.
ग्लास आहे तिथे, पिशवी आहे बघ, हे डबा.
आईची, पहिली ओटी जाईल बघा देवीला सकाळी सकाळी मस्त लवकरच. आणि आज देवीचा कसा मंगळवार पण आहे ना, तर मस्त चांगला वार आले देवीचाच मंगळवार. तर बघा आई ओटी भरते बघा,
पैसे सगळे एक एक फुल ठेवा.
तुम्हाला दाखवते. चला
ताट घ्या.
ओटी काय
टाका त्यांना हळदी कुंकू सगळे. तो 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 भरते ते भर भर हळदी कुंकू भर.
हळदी काढला ना
नाही भर भरून ठेवला का तुझं?
मस्त आईनी पहिली ओटी भरली बघा सकाळ सकाळ लवकर देवीची. तर आज सर्वजण आम्ही पण ओट्या भरून घेऊ ताईचं वगैरे. नाही ना ताई, आम्ही ताईचं सगळ्या ओट्या भरतीलच.
हा हळदी कुंकू भर.
तर तुम्हाला बघायला भेटेल आजच्या ब्लॉगमध्ये, तर कंटिन्यू राहा. आणि हा आमचा बघा देवघर. चला आता मी साफसफाई करून घेते इकडचा पहिला. आता आई साऊन पाय पडायला आलेत आपली. हे बघा आई आले, बाबा आले बघा लवकरच.
या पाया बरं या. या.
आई बाबाची जोड लवकर येते रे. आई पाय पडायला दोघे येतात, दोघे येतात, येतात येतात दोघे येतात दरवर्षी टायमाला असं बरोबर.
मग आमची आमची दर मंगळवारी येतो आम्ही.
आई बाबा जा, आई जा समोर जा. हे बघा जा इकडे तुम्ही या साईडला राहा दोघे जण, एक जण या साईडला राहा. हा बस. हे बघा मंडळी आईचं पण दरवर्षी मस्त लवकरच जोडीने पाया पडले येतात बघा <laughs> दोघे. नाही हा मस्त.
मग दोघं जण
इकडे करा, असं करा. हा बस. इथं आई बघा आपली. काय करता तुम्ही? तुम्ही काय करता?
मी काही आरती भरते.
<laughs> आई, आई ओटी भरताय का?
हा.
आई ओटी भरते बघा आई लवकर.
वाटी भरते. हा, बघ. मग हा.
आम्हाला पण भरायची आई. आम्ही नंतर भरू ना, नंतर भरू, नंतर नंतर भरतो बघा.
मग तुम्ही बी भरा. हं, नंतर बघ.
आई मस्त पाय पडायला बघा, सगळं सामान घेऊन बघा लवकरच टकाटक आमची आई.
मग हो, लवकर येते.
<laughs> बघा.
आम्ही जेलू द्या 80 5 साडेपाचला दोरपाच वयसा जणी आम्ही अंगोली याला राहतो झोपाला.
हा 5:30 वाजता आई इथं राहतात बघा, रात्री इथं असतात, झोपायला असं राहायचं इथं 9 दिवस नाही, 9 दिवस देवीजवळ असतात मस्त.
हं. 9 दिवस. हं, मग जाता साडेपाचला जातो आम्ही.
आणि सकाळी लवकर 5:30 किंवा 5 वाजता घरी जातात. आंघोळ करून लगेच परत आली बघा लवकरच मस्त.
हं.
हे बघा लवकर आले. आणि आपल्या देवीची इथे होते आता मस्त, सर्वजण पाय वगैरे पडून घेतील आणि मग नंतर तुम्हाला दाखवेन. कंटिन्यू राहा. आज बाहेरची आरती पण आहे आपली. तर चला हे बघा.
आज तुमचं आहे ना?
आईला माहिती नाही, आई झाडू पण बघलं नाही माझ्या हातात.
अहो आता अरे झाडू
<laughs> इकडे बघा आता आई बघ काय सांगते बघा.
मग आज तुमचं धर्म मोबाईल लवकर ये.
आई सांगते तुमचं आहे ना. हा मग
धर्म पतिबाला पाठवले ना त्यांनी.
हा पाठवलं असंच एक माणूस.
हा राहून दे, तुम्ही आलेच ना बस, तिला बरोबर नाही ना.
बस बस. हा चला मंडळी, आमच्या आईची मस्ती चालू असते अशीच नाही आई.
भाऊजी बरा.
बघा चला आता मी जाते मस्त वरती गणोबाच्या पाया पडायला.
हो.
चला मंडळी, वहिनी आली बघा.
या भाऊजी बरा.
चला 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 बघा, बसणे का नाही, भेटणे का नाही, छाया ताई भेटणे का नाही, उठो उठो. हे बघा काम चालू झालं बघा आमचा. चला आता ही रांगोळी काढतील आणि समीक्षा इथे रांगोळी काढायची आहे आज बघू. ताई इकडे काढायचं आहे का? इथं इथं काढू बघू आज रांगोळी. दरवर्षी इथे काढते समीक्षा, आता इथे बघूया चला. हां तर आता हे सगळं झाडू वगैरे सर्व होईल इथे साफसफाई आणि मग इथे रांगोळी काढायची आहे. ही कालची रांगोळी आहे त्यांची. तर चला बघूया, कंटिन्यू राहायचा विषय. बाप्पाच्या पाया पडूया सर्वात पहिला आपण मस्त आपल्या गणपती बाप्पा. चल गणपती बाप्पा. बाबा लवकरच पाया पडले ते, बाबा लवकरच तयार होते. ही जोडी आमची लवकर असते आई बाबाची. <laughs> आई बाबा लवकर असतात, दोघे दोघे असतात. इथे बघा मंडळी, आता पूर्ण साफसफाई झालेली आहे इकडे देवीजवळची पूर्ण. बघा ताट वगैरे चेंज करतात असं मस्त. इथं आली बघा नेहमीप्रमाणे रांगोळी काढायला तयार.
रांगोळीची तयारी.
दाखव डब्बा आपला. ही बघा आज कुठली रांगोळी आहे माहिती नाही तुम्हाला, झाल्यानंतर डायरेक्ट दाखवू, काढता वेळा दाखवणार नाही का व्हिडिओ खूप मोठी होईल आपली मंडळी. हे बघा डब्बा तयार आहे बघा, ही पण तयार आहे. एक मेंबर कमी आहे समीक्षा, तिची वाट बघतो. चला चल.
चंदनाच्या देवाऱ्यात बैसली भवानी,
मंडळी, आपल्याला अशी रांगोळी वगैरे सर्व काढायची आहे, कारण की आज आपला वार आहे. तर तुम्हाला मी ही पूर्ण कंप्लीट होईल ना गीताची रांगोळी, तर दाखवेन मी. हे बघा, आता गीता बसले काढायला इथं, तर तुम्हाला दाखवेनच मी पूर्ण होईल तेव्हा. आणि अजून खाली पण आपल्याला काढायचे आहे ग्राउंडला तिकडे, तर ते पण दाखवते नंतर. चला कंटिन्यू राहा. मंडळी, गीताला कुठे बसवला? डायरेक्ट चंद्रावर गेली ती. रांगोळी बघा, बाप्पाची रांगोळी चालू आहे तर मस्त काढ. चला, हे बघा मंडळी, आता आहे ना इथं पूर्ण अशी रांगोळी काढून घ्यायची आहे देवाच्या मस्त गणपतीच्या समोर अशी रांगोळी काढून घेतील पहिला आणि मग तुम्हाला नंतर दाखवेन मी. चला, हे सगळं मस्त चालू आहे बघा सकाळी मस्त दोघांचा लवकरच. तर तुम्हाला आताची व्हिडिओ आहे ना ती तुम्हाला डायरेक्ट मी दुपारनंतरच कंटिन्यू करेन. चला, हे सर्व झाल्यानंतर दाखवेन. चला मंडळी, या बघा मस्त आमची रांगोळी वगैरे चालू आहे. आता मस्त सगळं साफसफाई झालेली आहे मंदिराची आणि गीताने बघा ताई मस्त रांगोळी काढते. चला, मग अशी पाया पडलेली, परत आता पाया पडते त्यांच्या. हे बघा मंडळी, आता मस्त देवीची इथे मस्त कंठे आणि बघा प्रियंकाने बनवले मस्त मोराचे आहे, खूप छान. आणि आपले भाऊ घालतात.
हे बघा चाफ्याचं फुल आणलं, दोन्ही आणल्यात ना हे?
हातावर ठेवा. मी आणल्या.
हा हे बघा आईने आणले मस्त चाफ्याचं फुल देवीसाठी आणले बघा मस्त. हे बघा मोठे बाबा
अरे तू आहे दिसलीच नाही मला.
<laughs> आले आले मोठे बाबा आले. मी दिसलं नाही का तुम्हाला? हे बघा फुल आणले बाप्पा.
नाही नाही, आता याच्यात गडबडीमध्ये.
हा नाही पडा पडा पाय पडा.
ओके ठीक आहे, सर्व दर्शन झालं.
हा पडा
रांगोळी बिंगोळी काढल्या काढल्या.
काढल्या. आता सर्व झालं आपलं मस्त साफसफाई आणि आता बाप्पाला हार घातला बघा मस्त गणोबाला. मावशी आले बघा पाय पडायला. मावशी येत होती रात्री काल, आता आता आले बघा. बघा सगळं झालं आपलं मस्त. हे बघा ताई पण पाय पडून झालं. बाबा पण आता आले आणि इथे बघा पोथी वाचतात मस्त.
इथं कैलास नाही हे आहे ते पाणी ऐसे करून घेवा घेऊन ते भवा ध्यानाचे भवा दिसता उजी यावा ऐसे करून घेवा. इथे काय सांगितलं माहिती का? नक्त उपवास म्हणजे संध्याकाळी उपवास सोडत असतो, 9 दिवस नसतो.
नाही
खरं सांगा आपण काही 9 दिवस उपवास करतो, बरोबर ना?
9 दिवस. हां, इथं काय?
नक्त सांगितली. नक्त म्हणजे संध्या दिवस मावळल्यावर जेवायचा,
हां.
त्या नक्त म्हणतात. निवाले अशी हे मल्हारी मारतात. मल्हारी मारतात.
थांबा. हा, श्री मल्हारी महात्म्य बघा बाबाचा.
मारते.
यावेळेस कशी आहे आमची रांगोळी. आमचे आर्टिस्ट दोन दोन इकडे बसलेत मस्त. <laughs> बघा चालू आहे, पण तुम्हाला ते ना पूर्ण फायनल होईल ना, मी नंतर दाखवेनच. ते आता काढतात बघा सेम. ही बघा, ही वाली काढते ना. हे बघा, दोघे जणांनी फोटो घेतलेत. आता हे तुम्हाला पूर्ण होते तुम्हाला दाखवेन मी. बाकी सर्व झाला. हे बघा, काढा. सगळेजण गेले आता घरी तयार व्हायला. आता आम्ही पण जाऊ मस्त. मावशी बसले, हे बघ मावशी बसले. सगळ्या गेल्या तयार व्हायला. आता आम्ही पण तयार होऊ मस्त. साड्या लावून येऊ मॅचिंग लाल. आज लाल रंग आहे देवीच्या साडीचा, लाल रंग. चला, सगळेजणी गेल्या, आता आम्ही बाकी ताईस वगैरे ताई आले बघा पाय पडायला. तुम्ही चालेल या आता काय पाय पडायला आले आम्हाला.
बाबाला सगळी चालतात.
चला आता भेटू आपण दुपारी, तयार वगैरे होऊ मस्त मॅचिंग नाही प्रियंका. चला मावशी आणि आई थांबायला ताई भेटला. तुम्ही थांबा आई, तुम्ही थांबा. चल जाते मी. हा ओ मामा, कुठे चालले की तुम्ही गावाला?
गावाला चाललो गावाला.
तर चला मंडळी, आता आम्ही पुन्हा एकदा झालो मस्त फायनली रेडी, कारण की आता आपली 12ची आरती असते दुपारची. तर थोडासा लेट झाला आम्हाला, कारण की आमची टिफिन वगैरे द्यायला लागते मंडळी, तयारी व्हायला टाइम लागतेच थोडाफार. तर चला, आई मला ओरडेल नाही तर आता.
टिफिन पण द्यायचं होतं ना.
टिफिन सोडला अंशूला आता आम्ही पटकन आणि आलो बघा, टाइम झाला. टिफिन सोडला म्हणजे 11:30 टायमिंग असतं टिफिनचा. टिफिन मग लेट झाला माझा, कारण की मंदिरात गेलो तिथून आलो आणि मग परत ते तयारी, कपडे ब्लाऊज होते नाही होते, टेन्शन सगळा. तर मग आलो आणि आता सर्व झालं, आता निघतो. तुम्हाला डायरेक्ट आता मंदिरात. आता जास्त व्हिडिओ कंटिन्यू नाही, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्याला थोडा जास्त जास्त शूट नाही करायचा, थोडासाच करायचा ना हो. पूर्ण आरती वगैरे नाही घेत बसणार. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची कुठं आहे सोय?
मोरया. मोरया. जय. सोय रात्री.
रात्री सोय खाऊ आपला. चला तर कंटिन्यू राहा. बघा मंडळी, आता आपण आलो पुन्हा एकदा आपल्या मंदिरात आणि आरतीला सुरुवात झाले. चला आताच झाले जस्ट ना. चला पटापट.
हे बघा, आता आरती झालेली आहे मस्त आपली 12ची.